विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. असं अभ्यासाअंती महात्मा ज्योतिबा फुलेंनी तुम्हा आम्हाला हा संदेश दिलेला आहे. आणि 200 वर्षापूर्वी बहुजन समाजातील, मग तो OBC असो, SC असो, ST असो, NT असो, या समस्त बहुजन समाजाला शिक्षण नव्हतंच. शिक्षण का नव्हतं याची आपण खोलवर जर मीमांसा केली तर आपल्याला कळेल, आपलाच धर्म आपल्या ज्ञानाच्या आड आला. मनुस्मृती नावाच्या ग्रंथात बहुजनांना शिक्षण घेणं हे बंदी होती आणि जर कोणी हे शिक्षण घेतलं तर त्याला कठोराहून कठोर शिक्षा दिली जायची. म्हणून शिक्षा इतकी अवघड होती आणि इतकी भयानक होती की त्या शिक्षेपायी कोणीही शिक्षण घेईना, घाबरलेले होते. परंतु महात्मा ज्योतिबा फुले 11 एप्रिल 1827 रोजी जन्माला आले आणि संपूर्ण भारतीयांचं आणि बहुजनांचं, खास करून संपूर्ण बहुजनांचं आयुष्याचं सोनं झालं. या भारतात जी शिक्षणाला बंदी होती त्यावेळी इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रज हे समानतावादी होते. सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, सगळ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि समानता नांदली पाहिजे. कोणावरही अन्याय अथवा अत्याचार होता कामा नये असे कायदे इंग्रजांनी बनवलेले होते. म्हणून त्याचाच महात्मा ज्योतिबा फुलेंनी फायदा घेतला आणि पर्यायी त्यांच्याशी भांडले, पाठपुरावा केला आणि समजून सांगितलं इंग्रजांना, इंग्रजांच्या मोठ्या अधिकाऱ्यांना की या ठिकाणी या भारतात बहुजनांना शिक्षण नाही, शिक्षण हे फक्त सवर्णांना आहे आणि धर्मग्रंथानुसार शिक्षण हे इथल्या बहुजनांना बंदी आहे. म्हणून हे शिक्षण बहुजनांच्या घराघरात पोहोचलं पाहिजे, यासाठी मी तुमच्याकडे पाठपुरावा करत आहे. महात्मा फुलेंनी ज्यावेळेस इंग्रजांना समजून सांगितलं आणि खऱ्या अर्थाने त्या वेळेपासून समस्त भारतीयांना, खास करून बहुजन वर्गाला, म्हणजे 85% भारतातल्या समाज बांधवांना शिक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. या शिक्षण मिळवून देण्यामागचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा संघर्ष, त्यांचं त्याग, त्यांचं बलिदान, ह्या बलिदानाचं, हे त्यागाचं कुठेतरी आपण देणं लागतो. आज त्या बलिदानाची, त्या त्यागाची, त्या संघर्षाची आपल्याला जाणीव झाली पाहिजे, खास करून नवीन पिढीला झाली पाहिजे. जर शिक्षण नसलं तर माणसाची किती हानी होती आणि शिक्षण असलं तर प्रत्येक मनुष्य हा किती पुढे जातो. त्याचं राहणीमान असो, त्याचं वागणं असो, त्याचं खानपान असो, त्याचं बोलण्याचं चातुर्य असो, त्याची बुद्धिमत्ता असो, हे संपूर्ण सुधारलं जातं. हे फक्त शिक्षणामुळं घडतं, शिक्षणामुळंच शक्य आहे. म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंचा संघर्ष आपण लक्षात घेतला पाहिजे आणि सगळ्यांनी महात्मा ज्योतिबा फुले एकदा तरी वाचले पाहिजे. त्यांनी लिहिलेला ग्रंथ गुलामगिरी असो, शेतकऱ्यांचा आसूड असो, हे ग्रंथ देखील आपण तुम्ही आम्ही वाचले पाहिजे. मगच आम्हाला खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले कळतील. या महाराष्ट्राच्या भूमीत हा महाराष्ट्र आणि ह्या महाराष्ट्राला ओळख महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं हा महाराष्ट्र ओळखला जातो. आणि ज्या महान राजांनी या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं, ते स्वराज्य, ते रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कुण्याही गोरगरिबावर, शेतकऱ्यावर अन्याय नव्हता. सगळ्यांना चांगली वागणूक होती. तीच वागणूक येणाऱ्या काळात मिळाली पाहिजे. यासाठी महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षाचं फलित म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर भारतीयांचं जो काही उत्थान झालेलं आहे, प्रगती झालेली आहे, ते आपण पाहतच आहात. म्हणून महात्मा ज्योतिबा फुले हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे देखील जनक आहेत, हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. आणि अशा महान क्रांती सूर्य महात्मा राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंना आजच्या दिनी जयंती निमित्ताने कोटी कोटी वंदन करू, कोटी कोटी वंदन करतो आणि आपणही सगळ्यांनी करूया आणि महात्मा ज्योतिबा फुले हे समजून घेऊया. जय ज्योती, जय क्रांती, जय शाहू, जय फुले, जय भीम, जय भारत.